नवसाला पावणारा पंढरीचा राजा म्हणून ख्यातनाम असलेले पंढरपुरातील सहकारी गणेशोत्सव मित्रमंडळाची आजची सायंकाळची श्रींची पूजा पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वजीत घोडके यांच्या शुभहस्ते संपन्न झाली. या पूजेप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष कैवल्य उत्पात, उपाध्यक्ष रितेश पुरंदरे, मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार डॉक्टर मिलिंद जोशी, मंडळाचे आधारस्तंभ संजय जव्हेरी, श्रीपाद पारसवार तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री विश्वजीत घोडके यांनी सहकार गणेशोत्सव मंडळाचे कौतुक केले. मंडळाच्या वतीने गणेशोत्सवात तसेच वर्षभरात केलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करून त्यांना शाबासकीची थाप दिली व असेच उपक्रम मंडळाने राबवावे असा सल्ला मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना दिला व गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या.